सांगली शिक्षण संस्थेच्या श्रीमती पुतळाबेन शहा कॉलेज ऑफ एज्युकेशन, सांगली येथे शैक्षणिक संशोधनातील नवोन्मेष, नवपद्धती व नवदृष्टिकोनाचा शोध या विषयावरील 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन शनिवार व रविवार दिनांक 12 व 13 जुलै 2025 रोजी करण्यात आलेले आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता शिवाजी विद्यापीठाचे प्र कुलगुरू प्रोप्रायटर डॉक्टर PS Patil यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. शिवाजी विद्यापीठाच्या आंतरविद्याशाखेच्या अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी उपस्थित राहणार आहे, अशी माहिती गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये प्राचार्य डॉक्टर बी.पी. मरजे यांनी दिले.
मी प्राचार्य डॉक्टर मरजे BP, Sangli शिक्षण संस्थेच्या श्रीमती पुतळाबेन शहा कॉलेज ऑफ एज्युकेशन येथे दिनांक 12 आणि 13 जुलै रोजी राष्ट्रीय स्तरावरती एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. कार्यशाळेची जी थीम आहे ती Innovations in Educational Research: Exploring New Methodologies and Paradigms हा विषय घेऊन आम्ही ही कार्यशाळा आयोजित करायचं ठरवलं आहे. कार्यशाळा आयोजित करण्यापाठीमागचा आमचा हेतू असा आहे की वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये काम करत असताना एक वाक्यता संशोधकामध्ये आणि मार्गदर्शक प्राध्यापकांमध्ये असावं, यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ 50 ते 60 हे शिक्षणशास्त्र विभागामध्ये PhD करणारे विद्यार्थी आहेत आणि साधारणपणे एक 25 मार्गदर्शक प्राध्यापक आहेत. आणि RACमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांच्यामध्ये आणि मार्गदर्शक प्राध्यापकांमध्ये जी एक पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी दूर व्हावी आणि सर्वांना एकाच व्यासपीठावरती इथं आणून त्या सर्व मार्गदर्शक प्राध्यापकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक एक वाक्यता असावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ही कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटनासाठी शिवाजी विद्यापीठाचे माननीय प्रकुलगुरू PS Patil sir हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे शिक्षणशास्त्र विभागाच्या अधिष्ठाता माननीय डॉक्टर मेघा गोळवणी मॅडम हे उपस्थित राहणार आहेत आणि आमच्या सांगली शिक्षण संस्थेचे माननीय संचालक ॲडव्होकेट PG Kulkarni sir या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान भूषवणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला उद्घाटन झाल्यानंतर पहिल्यांदा एक व्याख्यान होणार आहे. ते डॉक्टर कृष्णा पाटील यांचं व्याख्यान असणार आहे. त्यांच्या व्याख्यानाचा जो विषय आहे तो डाटा कलेक्शन या विषयावरती ते व्याख्यान होईल. त्यानंतर दुसरं जे व्याख्यान होणार आहे ते डिस्कशन आणि प्रेझेंटेशन या संदर्भातलं असेल. आणखीन एक व्याख्यान होणार आहे ते सॅम्पलिंग, त्यानंतर रिसर्च डिझाईन, त्याचे व्हेरिएबल्स आणि फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस. हे तीन व्याख्यानं झाल्यानंतर एक डॉक्टर उपलानी मॅडम ह्या पुणे विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विभागाच्या माजी प्रमुख, त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं म्हणजे ही कार्यशाळा आम्ही आयोजित करत आहोत. संशोधनातील संख्यात्मक आणि गुणात्मक संशोधन म्हणजे क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह रिसर्च या संदर्भामध्ये ते मार्गदर्शन करणार आहेत. मार्गदर्शन केल्यानंतर आम्ही 1-2 तास गटकार्य ठेवलेलं आहे आणि त्या गटामध्ये अशा पद्धतीनं गट केलेले आहेत की प्रत्येक संशोधकांची कोणती गरज आहे, त्यांचा विषय कोणता आहे, तो सर्वे आहे का रिसर्च एक्सपेरिमेंटल आहे, हे पाहून आम्ही त्याचे गट केलेले आहेत आणि गटामध्ये त्यांना आम्ही ॲक्टिव्हिटी शीट दिलेले आहे. ते गटकार्य केल्यानंतर ते गटामध्ये त्यांचं प्रेझेंटेशन होईल आणि हे सर्व मार्गदर्शक प्राध्यापक, तज्ज्ञ मार्गदर्शक त्या गटामध्ये त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं ते देणार आहेत. दुसऱ्या दिवशी दोन व्याख्यानं आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये रिपोर्ट रायटिंग सगळं केल्यानंतर संशोधनाचा रिपोर्ट कशा पद्धतीनं लिहायचा असतो या बाबतीत सुद्धा विद्यार्थ्यांच्यामध्ये खूप संभ्रमावस्था आहे, त्या संदर्भातलं एक आम्ही व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यापासून व्हायवा होईपर्यंत त्या संशोधकाला कोणकोणत्या फेजेसमधून जावं लागतं या संदर्भात सर्व संशोधक, विद्यार्थी आणि मार्गदर्शक प्राध्यापक यांना जनरल ओरिएंटेशनचं एक व्याख्यान आम्ही ठेवलेलं आहे. गटांतर्गत त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांच्या समस्येच्या संदर्भात सोडवण्याचा प्रयत्न तर होणारच आहे, त्यातूनही काहींच्या मनामध्ये काही प्रश्न असतात, त्यासाठी एक सेशन आम्ही पॅनल डिस्कशनचा ठेवलेला आहे आणि त्या पॅनल डिस्कशनमध्ये हॉलमध्ये सर्व तज्ज्ञ एकत्र असतील आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्या ते एक्सपर्ट त्यांना देणार आहेत. त्यानंतर शेवटचं जे सेशन असणार आहे ते समारोपाचं असेल. त्या समारोपासाठी शिवाजी विद्यापीठ शिक्षणशास्त्र विभागाच्या हेड डॉक्टर चेतना सोनकांबळे ह्या उपस्थित असणार आहेत आणि अशा पद्धतीनं जेणेकरून जास्तीत जास्त संशोधकांचे प्रश्न सोडवावेत, त्यांच्या समस्यांना योग्य अशा प्रकारचे सोल्युशन या ठिकाणी मिळावं आणि एक चांगला संशोधक शिवाजी विद्यापीठातून घडावा हाच या पाठीमागचा हेतू आहे. धन्यवाद.